तर नमस्कार मंडळी, मी मनीष शिरोडकर, माझा Konkancha Manish यूट्यूब चॅनलवर तुमचा खूप खूप स्वागत असा. तर काल आम्ही तुळस रंगवून झाले, तो तुळस रंगवल्याचा ब्लॉग आज इलेलो असा, तो नक्की जाऊन बघा. तर ह्यो ब्लॉग एडिट करूक थोडो वेळ लागतो, कारण तुळशीचं लग्न संध्याकाळी करूचा, तो दुसऱ्या दिवशी अपलोड होतो ह्यो ब्लॉग, बघूया. तर आता हे बघ, दिंड्याची काठी तोडूक आम्ही आता हयलो, तुमका दाखयते दिंड्याची काठी. कारण ही दिंड्याची झाडं असत, दिंड्याची काठी असत तसे बऱ्याच प्रमाणात. आता इतक्या पहिल्यासारखं राहावाक नाही मंडळीनो. आता आम्ही दिंड्याची काठी तोडूच्या आटी इलो, दिंड्याची काठी शोधतो आता काय खंय असत ते. कारण आता काय झाला मंडळी का तुळशीचा लगीन बिगीन इला ना काय सगळ्यांका दिंड्याची काठी बिटी आठवतली, पण तेका जपान ठेवचं नाही. रान मनान इतर दिवशी शेती बिती करताना सगळे तोडून टाकतं, तेव्हा दिंड्याची काठी नाही आठवणार. आता तुमका दाखवतो ही दिंड्याची, हे बघा अशी झाडं असतात दिंड्याची. तर हय आंब्याची बाग आहे, त्याच्यात हय कडेक भरपूर झाडं असत फार प्रमाणात. आता पु-, पुढे पुढे ती आपण जर नाही जपली, तोडून विडून टाकली तर त्याची जी ह्या जात असतात ती विलुप्तच होतली. दिंड्याची काठी आहे, दिंड्याचं झाड आहे, ती शास्त्राक पूर्ण नवरी मनान हेच वापरलं जातं आमच्याकडे. पूर्ण तेका सजावट करूची लागतली, ते मी तुमकां दाखयता. हे बघ दिंड्याची झाडां कोणी अशी तोडून टाकली, <laughs> अशी झाडां आहा ते बघा. दिंड्याची काठी तोडून झालेली आहे, पण तिच्या हातात असा दिंड्याची काठी. तर आता आम्ही जातो घराकडे, तोडली तर खासकडीत होते, त्यामुळे तुमका जास्त तोडताना विडताना दाखवूक नाही, कारण आता दिंड्याची काठी खूप कमी झाली, पहिले जास्त होते. आता तुमका तुळस दाखवते आमच्या तर मस्त. आता कालच्यापेक्षा आज जरा कलर जरा उजाळल्यानंतर तुळस भारी वाटतं, तुमका ते दाखवते. चला जाऊया आता. बघा मंडळी, अशी तुळस आता उजाळलेला कलर बघू शकता पूर्ण. कालच्यापेक्षा भारी वाटता की नाही कमेंट करून नक्की सांगा. पाठसून ऊन येतं त्यामुळे जरा. तर मंडळी नो, ही ती आम्ही दिंड्याची काठी बघू शकता. आजच्या दिवसात तुमका हेका भरपूर ह्या दिंड्याच्या काठी खूप महत्त्व दिलं जातं, कारण आज तुळशीचा लग्न हा. तर दिंड्याच्या दिंड्याच्या काठीचा आम्ही म्हणून नवरी म्हणून म्हणून वापर करतो आणि दिंडो नवरो असं प्रत्येकाच्या ठिकाणी काय काय वेगळी प्रथा, पण आमच्याकडे जर दरवर्षी केलं जातं, तर तुमका मी सांगतोय. तर ही दिंड्याची काठी काय तर पूर्ण आता नटवूया, पूर्ण आता साडीची कशी असता पूर्ण एक साईडने ती खाल कडून नटयतलं, त्याचो आता टाइम लॅप्स घेतलोच आपण ती. तर चला काम सुरुवात करूया. तर मंडळी हे बघा, अशी नवरी दिंड्याची काठी म्हणतो तेका असा नटवतं लागतं, होऊ शकतं तुम्ही. हे बघा पूर्ण आता ही काठी आहे ना पूर्ण इथपर्यंत काढीत जाऊचा, अशी डिझाईन देऊची थोडक्यात. तर पुन्हा एकदा टाइम लॅप्स चालू.
अर्ध्या तासाच्या मेहनतीनंतर दिंड्याची गाठी अशी दिसता बघा. आवडली काय नाही कमेंट करून नक्की सांगा. अशी दिंड्याची गाठी नटवली जाता आणि मानगो पूर्ण खोळ घालून तुमका नंतर दाखयतले. तर अशी झालेली आहे, अजून पण दोन तीन करूचे. तर चला नंतर तुमका दाखवते अजून काय करूचं असतं. तोपर्यंत ही आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी बघा ही दिंड्याची गाठी आहे बघा, आम्ही लायली ही दिंड्याची गाठी आहे. दिंड्याची गाठी ऊसाचा सोप लायलेला असा आणि ही मानग्याची गाठी, म्हणजे दिंड्याची गाठी नवरी म्हणतात तुळशीबरोबर, आणि हे मानग्याची गाठी आणि अशी ही तुळस आता अशी काहीतरी अशी दिसते. आणि हेका अशी सजावट करूची लागते बघा. ही आता फुलं वगैरे लायलेली आहेत, ती आता लायतो. काल कालची ही बघा, काल ही फुलं गावली ती आता ही लावू होई अशी ह्या करून हेंका अशी हेंका अशी बांधावी, जरा सजावट करू होई आणि रांगोळी काढू होई. रांगोळी काय वहिनी काढतली, अजून जरा टायम हा, कारण आमका यावर्षी मंडळी भटजी वगैरे काय येवचे ना असं कळला तर आमकां सगळ्यांका मिळान असं लग्न लावचं लागतला. पण चला काय नाही, भटजी नाही तर काय, पण लग्नाचं लावकच होई, कारण वाडी विडी दाखवून झालेली आहे. तर अजून सजावट वगैरे करूची आता आईन काय काय तयारी करून ठेवली तुमका दाखवते.
आंब्याचो टाळ तामान विमान हे सगळं तयार करून ठेवलेला, ओटी वगैरे लागतात, इडो विडो. आणि हे चिंचे चिंचे आणि ही माळा आहे बघा, तुळशी माळा. दोघांका घालूचे लागतात, एक दिंड्याच्या गाठी ना, एक कृष्णाक आणि एक तुळशी घालूचे लागतात. आणि आवळे ह्या वर्षी नाही गावाक, थोडेफार गावले. आवळ्याचा आवळ्याच्या झाडाक आवळेत नाही. आणि फुला बिला असा ह्या करून ठेवलेला. तर हे चिंच आता ठेवूया, चिंच आणि आवळे एक एक तवसं आवळे आणि हे ठेवचे लागतात तुळशीत.
ठेवूया.
आणि ह्या आवळ्याचे फान फांदी, आवळ्याच्या झाडाची फांदी असं काय काय लावचं लागतं तुम्ही बघा. तर आता मंडळी रात्र झाली, साडेसात वाजून गेले. हळूहळू लग्न आता लावत येतात सगळ्यांची. तर मी पुढे येईल हय आमच्या घराकडे. तर आता वहिनींच्या घराकडे आता लग्न चालू जा असा, म्हणजे येतले असं. तर आई आता हे बघा पूर्ण आता स्वास्तिक वगैरे काढून ठेवता, त्याचा खोळा असा तर केला बघ दिंड्याच्या काठ मानग्याच्या काठीचा घातला म्हणजे नवऱ्याक, तर खोळाक स्वस्तिक काढूचो लागता. अशी तयारी चालू असा लग्नाची. आमची सालाबादप्रमाणे तुळशीच्या लग्नाची तयारी करतो. हे वहिनीन आणि कणे वगैरे काढूचे लागतात, त्याशिवाय नाही तर तुळशी शोभा येणार नाही. बघू शकता योगिता वहिनींनी योगिता वहिनी आणि सुषमा वहिनीन रांगोळी घातलेली आहे.
योगिता वहिनीचे आभार, खूप मॅचिंग रांगोळी अशी घातलेली आहे. तर खूप खूप धन्यवाद वहिनी तुझा पण. तर मंडळी सगळे येतात लग्न लावच्यासाठी. तर मी बाकीची थोडी पूजा वगैरे करून ठेवली, तर सगळे बसतात. आता थोड्या वेळात लग्न सुरूच होणार असा, कारण भटजी नाही यावर्षी. तर आमका सगळ्यांका मिळान खूप मजा येईल या लग्नाक बघा. आता पहिली श्रीकृष्णाची पूजा करून घेतली आता, कारण श्रीकृष्णाचं लग्न तुळशीबरोबर होता ह्या दिवशी. बघा आता मी पूजा करतोय. दिवो आणि बत्ती तुळशी आता ओवाळून घेऊची असतात, ती मी आता ओवाळले आणि थोड्याच वेळात आता मंगळाष्टक सुरू होणार आहे. तर सगळ्यांनी उभे राहून घ्या मंडळीनू.
निवास करण्या
बरोबर ए असं काय
आ ना ऐकुनी आहातात तीच माते हो
डाळ डाळ बरं.
मस्त जा
वरदायनी वधुवरा
हारू लागता बाई.
हा.
कुर्यात सदा
मंगलम शुभमंगलम.
शुभमंगल. आली लग्न घटी समीप अंत पटाते धरा दृष्टा दृष्ट वधूवरा न करिता दोघे
बरोबर इले ते लाडू खाऊ गेले.
या या या.
वाजंत्रे शुभमंगला.
तर नंतर नंतर आता ठेव.
ठेव थोडं वेळ नंतर खाली
सोड मरे.
बस.
त्यांच्या गाडी
कुठे पाहुण्याला हा काय गो?
खाली सोडून पाया पड, झाला. पाया पड, झाला.
तो बघ, मोठं पाहुणे.
पाया पड तुळशीच्या.
पाया पड
चुरमुले चुरमुले वाटप चाललेला असा. आई आता सगळ्यांना चुरमुले वाटतात. पहिल्यापासून परंपरा आमच्याकडे चुरमुले वाटतात, जे कोण लाडू वाटतं, सगळा काय काय आईस्क्रीम पण खूप मजा येईल यावर्षी.
हो घातली काय त्यांनी
अशा पद्धतीने शेवटी ओटी भरून Tulsi Vivah संपन्न झाला.
एकच
<laughs>
झाला.
हो.
टायगर इलोला.
मी आ? होय. नाही हो.
हम्म होय होय येतो. म्हणजे फायनली तुळशीचा लग्न लावून झालेला असा. तर सगळेजण इलेले, भाई दादा अतू अमृत दादा सगळेजण इलेले, रवी काका पण होतो, सगळेजण. आणि खूप मजा येली सगळे अशी इले. आणि भटजी नसन पण त्यांच्यापेक्षा भारी अशी शास्त्र पद्धतीत पूजा करून घेतली. ती पूजा करताना मी यूट्यूबवर बघून गेले, ती तुमका दाखवूक नाही कारण व्हिडिओ लॉंग होतलो, कारण पूजा करतात कशी ती तुमका माहितीच असा. पण भटजी प असताना जरा ती वेगळी फिलिंग येता आणि सगळे मिळून जर करतात तेव्हा पण खूप भारी वाटता. तर तुळशीचं लग्न झालेलं असा आमच्याकडे. तर धन्यवाद तुम्ही इल्याबद्दल, सगळे मंडळांनी सहकार्य करून इल्याबद्दल. तर अशा प्रकारे ह्या वर्षीचा तुळशी विवाह संपन्न झालेला असा. तर ह्यो जर तुमका व्हिडिओ आवडला असेल तर Konkancha Manish यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये.